आज दुसऱ्या कोंबी चढली बघा.
आज अजून डबल चढलं बघा हे भाऊजी पत्र्यावर. भाऊजीला काय दुसरं कामच नाही, घरी येतं दुसरं काम लागतं आणि कुंभी चढून बसते या.
अगं कोंबी चढतोय मी.
आबाशिवाय कोंबी होतच नाही.
आणि मिस्त्री गोड बोलून शाना का नाही त्यांना काम ठरवून दिले बरं, हे आमच्या भाऊजीला गुतवते ती या.
अगं इथं आपण आ
आबाशिवाय कोंबी अपूर्ण आहे, अपूर्ण.
हा
बोकडाचं मटण खाल्ल्याशिवाय वर तर आवडतंय का?
हा, मटण खायचं नाही तर दावी वडाय जिरवायचं.
आबाशिवाय कोंबी
जनावर कवाच्यानं उन्हात होती, मी आता ही केले ती पाणी पाजून बांधली ती या. राहू दे जनावर पर घर बांधू दे म्हणते या. अहो ऊन लागत होतं चित्राबाला.
तरी आता हिरवा पडला तर बरं वाटायला लागलं मला.
तर दुसरं मिस्त्री कुठे गेलं मावशी तुमचं मालक?
काय किती वर
सगळे वरच घालवले आणि तुम्ही एकटं खाल्लं माल देताय वे.
माल कालवाय लागलेत मग.
सुकला काय गेलं ती वर नुसती बघा सगळी.
आता माल कालवाय खाली यायला लागली आता.
होय ते काय आलं घे बा इकडून.
हा, माल लागतो इथं.
ओ मिस्त्री, काय अहो आमचं माणूस गुंतवून ठेवलंय, तुमचा भाव आणलं नाही काय नाही आज.
हो.
आ मग आपण तर एकानं दिल्या इटा, इटा द्याय झाला का ती गेलं पोस्ट म्हणला चटणी द्यायला का तवर तर हो का आमच्या भाऊजीला चढवून ठेवलं. काय माणसं आमच्या आमच्या कामाला तुम्ही काय घाऊच देऊ नका.
आजच्या आवळा गेलाय, बोकड कापा गेलाय.
बोकडं का बाय बरं किलोभर मटण आणतं ते आता येताना.
तुम्हाला दिलं की पाव किलो मटण.
कुठलं मटण देतात ते जिगरी देतात तसली वास मारत या. आम्हाला नाही बा खा वाटत ते. ती भाऊजी आमचं आवडतं त्यांना, त्यांना द्या जावा तसलं.
हा, मटण खावा, मटण मटण.
हा
आज मुंडीचं मुंडकी जाईल.
मुडकी कोंबडी मुडकी अशी आवळायला.
हा, मुंडीची आहे ती मुंडकी मध्ये आणि कोंबड्याची आहे ती म्हणजे मुंडीची.
हा.
त्या आवळायच्या जत्रेला बघा कोंबड्याशिवाय बोकाड एक जण सुद्धा कापत नाही.
आज आहे आवळाय.
आणि बोकडं सोळा गेलेत म्हणतात ह्या. बोकडं असते का तिकडं?
मग
होय कशाला कोंबडा आहे ती आता वगैरे आजीचा लोक गेला की कोंबडा घेऊन.
आवळायला बघ काय काय लागते बोकडं काय काय कोंबडं
चार पाच बोकड असत,
हा चार पायात असतो, दोन पायात असतंय.
कोंबडा असतं दोन पायाचं.
मिस्त्रीला रात्री घरी लावून लय चुकी झाली. मिस्त्री आल्यापासून सारं समजायला तंडायला लागले तर का करायचं मिस्त्रीला अजून? काय तिथं डोकं खवळलं, काय घरगुती त्यांचं झालं कोणाला काय इथं बघून बघून गेला तिथं खवळायला.
नाही. काल कोब्याचा माल आहे, काल कोब्याचा माल करून करून त्यांना नॅट पडलंय.
हा पालव लागला काय इथं आमच्या शेजाऱ्याचा.
मी फक्त माल द्यायला होतो.
आवड आवड न्याट पडलं बरोबर आहे की आता त्यांच्यासारख्या माणसाने समजून घ्यायचं नाही आम्हाला, मग कोणी घ्यायचं? हा
त्यात
मला सांगा,
जायचं जोगत्यानं.
मिस्त्री म्हणलं पाठी टाका.
माल वर मग काम बी करायचं का मिस्त्री काम बी पुन्हा खाली बेगारी काम बी न्याट लागते ना लय.
हा,
बरोबर आहे, एखाद्याशी समजून घ्यायचं मिस्त्री, अडचण असती समजायची.
अगे काल 6 पोत्याचा माल केलाय.
आता तुम्हाला ते हाताखाली तुमचा बिगारी आणा म्हणलं तर ते बी येईना तुम्हाला.
कुठलं बेगारी येतोय
ती पडला दारपण
हा?
नाही नाही, ए
पडला फुल.
हो
बाकीचे कामाला पळतील पण गवंडी हाताखाली कोण येत नाही.
येत नाही ते, कोण येत नाही.
येत नाही ते. आता पगार दिला की गावात आमच्या 500
काय येते ती मिस्त्री,
नाही ना.
रुपये नाही तर त्यांना 700 न दिला की पगार. मिस्त्रीनं त्या दिवशी दिला ना तुम्ही पगार.
पण ते आता बेपत्ता झाला कुठे केला काय
होय होय, 700 दिलंय.
सातशे देऊन सुद्धा येत नाही की.
आता का करायचं काय नाही. आणि दुसरीकडे कसं येतात तुमच्या हाताखाली बंगल्याच्या कामाला तेवढं वा नाही, आमच्यासारख्या गरीबाच्या येणारच नाही ती.
700 पण.
बरोबर आहे
हा,
नाही. त्यांचं भाव कसं आहे माहिती आहे का?
नाही, गरीबाला ना बराबर मुंडीत हाणते ती बघा.
आलं म्हणजे येते.
आणि ते ज्याला आहे का ना त्याकडे लगेच पळू पळू जाते ती, फोन करून जाते ती.
भाव सकाळी ह्यांना घरी जाऊस तर मी निसटून कुठे गेला.
का करायचं आमचं झालं आता थोडं हाती गेलाय शिपूट राहिला, एवढ्याला नाट लावू नका राव आता.
आता त्याच्या आट्यावर शिपूट आलाय, हाती राहिलाय काय.
हाती गेलाय शिपूट राहिलाय आता.
काय एवढं इकडच्या खोल्यावर राहिलं पेस्टर करायच्या कुंभी झाली का झालं की काय आमची आम्ही बसवू दुसरी माणसं बोलून पुन्हा आता खिडक्या दरवाजा फरशी एवढं द्या आता थोडं राहिलंय करून लय जवळ आले तर दिवस हो नाही तर कशाला मग तुमच्या सोयीनं कवा बी करा म्हणलं असतं की.
हा. तुमच्या सोयीनं कोवा दोरा बाबा काम करायचं.
मग आम्हाला का करताय मग आता गरज आहे राहायला नाही निवारा बघितला की तुम्ही पहिल्या घरात मुंगळा किती निघत होतं 4 वेळा प्लास्टर केलं 4 वेळा भिताडात बाजूला निघते ते.
हा. लय मारलं मुंगळ, मुंगळ लय मारलं मी.
खालीच राहते मिस्त्रीला कोब्यात सकट निघलं खालनं बहिण
काल तर परशा फोडली.
फार हा फुटल्या काय ते कधी उभा आहे ते उभा राहिलेलं तेवढ्या जायते आपट निघले ते त्याला खालनं ते सिमेंटचं गटू चिटकलं तर काय उपयोगच नाही ते.
कुठं कुठं आलं फरक कुठं आलं कुठं आलं? काय नाही त्यामुळं
येऊ द्या मार.
येऊ द्या मला. चालू आहे बघा कुंभी ह्या साईडची मधली झाली काय
झाली मध्ये येईल होती,
हिरवळा पडली आता बरं वाटायला लागलं.
एवढंच राहिलंय काय आता
बघायचं लय कसं तर वाटायला लागलं.
मध्ये पण येईल होती, मधली येईल होती मधली.
हिरवळा पडलं ती बरं वाटायला लागली आता.
एवढी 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 होती म्हणते मिस्त्री हो का
हा
बरं नुसतं बरं नव्हतं.
एवढी एवढी.
आता चमकाय बी बंद झालं बघाय चमकत होतो.
पाऊस येईल आज इकडे सांगोला निभार झाली पाऊस.
अहो काल बी असंच होतं निबार झालं ना ते तासभर माझी चटणी अडकून बसली तिथं दंगात.
दगात
तिथं नाही झाला पाऊस ना
का करायचं बसून बसून वैताग आला.
नाही नाही दोन थांबायला का
तिथं नाही शुक्ला दिला नाही ते आपण पाणी मारतो असं केलं नाही.
सांगोला लय पाऊस झाला.
नाही झाला मी होते की जुन्या लोटवाडीत.
काय पाणी पाणी झालं गावात.
आटपाडील झालाय पण आटपाडील झाला बेंदला झाला पाऊस.
हा
अहो इकडे पडत होता का इकडे आम्ही इथं होतो.
अर्धा पाऊण तास पाऊस चालू.
मी मिरच्या भाजत होते का इकडे पाऊस येत होता म्हणलं आता माझी चुली जाते काय की तर नाही.
7:30 चालू झालं बरोबर.
वाळ्या मिरच्या पाहिजे होत्या.
आ हा काल येसूर केला की
वाळ्या मिरच्या मी तुम्हाला
मी इथनं 6ला हात धुतो बरोबर.
आ
6:30 वाजता, 6:30 वाजून 10 मिनिटांनी बरोबर घरी गेलो. 15-20 मिनिटात पाऊस चालू झाला.
सगळं चांगला खूप पाऊस पडला बरं.
सांगोला झाला.
सांगोला सांगोला काय तर लाईटीचं झालं म्हणत होती लाईट मेनला फोन केलता की वायर मेनला.
डांपट होतो
नाही नाही लाईट फॉल्टी झाली.
लाईटच आली नाही आमच्या इकडे बी नव्हती.
आली की रात्री 11ला आमच्याकडे.
नाही आली आमच्या सकाळी सुद्धा नव्हती.
11ला आली रात्री आमच्याकडे. रात्री 11 वाजता आली की.
डांपट होतो, 8-10 डांपट होतो.
रोज ही मिस्त्री इटाराच आहे असतं तर मिस्त्री आज कसं काय लावलं खाली? आ लय इटाराच होता आता.
आज ले कंबर कंबर दुखायला
आता भावाला लावलं बोकडाचं मटण आणा आता काल मला होय देवाच्या नावाखाली खायला गेले ते तुम्हाला सांगून जात काय ते मटण असतंय म्हणून त्या कामाला जातात ते त्या कामाला काय येणार
देवाला गेला, देवाला देवाला गेला, आवळाला देवाला गेलाय.
नाही बस तुमचा भाऊ नशिला कायम तसं करतात वा. कुंभीच्या येस तवा बी या म्हणजे तवा बी कुठं बोकडालाच गेलं तुम्ही गेला दुसऱ्या कामावर.
ह्याला गेला अरे गेलता.
हा, आंबून आम्हाला घालवत आहे भाऊजी.
आज तू.
आमचं कधीच नोकरी करते नाही काम का तर घरात राहायचं आहे आणि इरशिव करायचं आहे.
काल पण केलं की दिवसभर मी तिथं कोब्याला कोण होतं
कोबेल तीच घेऊन ती इरशिव करायचं आहे.
पाच टाकत होतो ही माल कालवून देतो
हा
आहे ना भाऊजी, इरशिव करायचं आहे,
सोडून.
हा
हसू करायचं नाही.
किती बोलते बायको बघू.
ओके.
बायको काय बोलतीये आणि काय नाही.
हा
सकाळपासून बायको मागे लागली त्यांची माझ्या. पण मे मला नाही म्हणती लग्नाला.
बाहेर होऊन
आता जा ना तर बस भांडती आम्हाला इथं, तिला नेलं आमचं काय नडलंय?
ए न्यायचंच नाही
हा, का न्यायचंय तिला? इथं भांडती आम्हाला, हानती
तिने
कोणाला नेऊ नका, मला फक्त न्या.
धनाधन कान आणि तिला काय न्यायचं या?
तिने किती मागं लागू द्या.
उद्या दे लग्न.
उद्या का परवा?
उद्या बुधवार.
कुठे आज आज महिना घ्या मग.
14 का 15 तारखेला येते. 15ला येते वाटतं. आई मा पत्रिका आली ते ह्याच्यावर काय देणार नाही माझ्यावर.
अजून महिना आहे महिना.
महिना आहे असं, पुढच्या महिन्यात लग्न आहे ते. त्यांचं लगीन होऊन एका लेकरू झाल्या जबाब.
हा मला गाडी नाही गावली म्हणायचं,
कशाला आलंय तर लग्नाला आलोय म्हणायचं.
गाडी गावली नाही म्हणायचं.
मग काय तर गाडी घेऊन जाय म्हणायचं.
ती नाही
ती पाणी शेंडले आणि वाढावं लागतं, हे दुखते ते बरगड्या.
मग मी आम्ही ती
पहिले शेंदूर पाणी काढायचं मिस्त्री धूप फुटू देऊ नका, अजिबात फुटू देणार राहू तसं पाणी वाटलं वाटलं जमा होता.
हा आळ फुटलं आळ
आळं केलंय काय तर.
एकदा ते फुटलं का सिमेंट अंश निघून जातोय, पुन्हा कोंबी पाजरेल आमची.
आळ्या भ्या वाटतं फुटलं का. हा
मग सिमेंट महत्वाचं आहे, सिमेंट थोडं जास्त असं चालतंय मग कमी पडू नये.
होय होय बरोबर आहे. किती गावठी खाऊ सिमेंट.
तिथं का ती रात्री सिमेंटची ठिकाणी आणली तो का ती जाकली, पाऊस आला म्हणून झाकून ठेवले तो का तिथं. रात्री आणली अजून लागतंय बा प्लॅस्टरला मुलकाचं सिमेंट लागतंय या. ते आणल तेवढं सपतंयच.
अहो गावठीला लागतं त्याला आणायला लागतं काय कमी आणून काय करता.
तर गवंड्याला तर गवंडी तर का खातोय का म्हणा, घर बांधून आपल्याला मजबूत करतोय गवंडी.
हा 100 आणले 200 आणले तर काय गावठी घरी घेऊन जाते का?
घरी कसं जातोय ते काय खायचा पदार्थ आहे.
हाय का नाही? हा वायस
खायचं असलं तर एक नेल माणूस, तसलं नेतोय मी.
अरे खाता आलं तर बघू एक थोडं म्हणाला. हाय का नाही?
भाऊजी आमचं बघा काय वैतागून गेला ते बादल्या वडून वडून.
आज आंघोळ नाही केली.
होय केली की आंघोळ.
केली का?
आता इतकं आडूळ बीड आंघोळ रात्री काय जेवण खाऊन.
पहिल्यांदा आंघोळी जेवण केल्याशिवाय वर येत नाही असलं का मला.
एक चपाती एक्स्ट्रा दिली भाऊजीला वाढायचंय म्हणून. भाऊजी म्हणलं जरा जेवण जादा करावं लागतंय आज, बादल्या वाढायच्या त्या.
लवकर हो. मग आज माया केली. हा
मग त्यांच्या पोटानं केली ते माया त्यांची.
न माया कोणी केली?
आहे ना?
माया कोणी केली? केली माया.
चला एवढंच राहिलंय बघा, मधलं बी काय थोडं 2-3 थर होती त्यांनी घेतलं ते. हे काय एवढा कोपराच राहिला या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.
टाटा.